अतिवृष्टीग्रस्तांना आर्थिक मदत करणारे अभिमन्यू पवार ठरले राज्यातील पहिले आमदार ठरले असून आधी शेतकऱ्यांची दिवाळी मगच आमदारांचे अभ्यंगस्नान असा भावनिक निर्धार करीत लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी ते पुढे आल्यापासून याबाबत त्यांनी आज पत्रकार परिषदेत माहिती दिली. राज्यात यंदा झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे जगणे अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहे. अशा कठीण काळात केवळ पाहणी, निर्देश आणि बैठकींच्या बाता न करता औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी थेट कृती करून एक नवा आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि अभय भुतडा फाउंडेशन यांच्या माध्यमातून त्यांनी सुमारे नऊ कोटी रुपयांची थेट आर्थिक मदत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जाहीर केली आहे. यातून दिवाळीपूर्वी त्यांनी तालुक्यातील एक हजार एकशे पंचवीस कुटुंबांना धनादेश आणि फूड पॅकेट्स वाटप केले. आपण शासनाइतकीच खाजगी मदत आपत्तीत सापडलेल्या शेतकऱ्यांना करीत असल्याचे ते म्हणाले. जीवितहानी झालेल्या कुटुंबांना शासनाकडून चार लाख रुपये प्लस आमदार पवारांकडून यांच्या फाउंडेशनकडून चार लाख रुपये इतकं आठ लाख रुपये बैल दगावल्यास शासन बत्तीस हजार रुपये प्लस फाउंडेशनचे बत्तीस हजार रुपये. गाय बाय म्हैस दगावल्यास शासन तीन लाख सत्तर हजार पाचशे रुपये, फाउंडेशनचे तीन लाख सत्तर हजार पाचशे रुपये. घरात पाणी शिरल्यास, घर पडल्यास वा जनावरांची हानी झाल्यास शासन जितकी मदत देईल तितकीच मदत आमदार पवार यांच्या फाउंडेशनकडून दिली जाईल.
सरकार तर जनतेचं मायबाप आहे, सरकार आपलं काम करतच आहे. आम्हीही जनतेला उत्तरदायी आहोत. जनता माझी आहे आणि माझी जनता त्रस्त असताना माझं मन मला स्वस्थ बसू दिलं नाही, म्हणून खऱ्या अर्थानं शेतकरी उभा राहावा यासाठी मी विनंती केली होती अभय भुतडांना. त्यांनी मला माझ्या विनंतीला मान दिला आणि अभय भुतडा फाउंडेशन आणि अभिमन्यू पवार यांची क्रिएटिव्ह फाउंडेशन या दोन्ही फाउंडेशनच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना सरकारच्या बरोबरीने मदत करायचं आम्ही ठरवलेलं आहे. आता जीवितहानी झालेली आहे लोकांना, ह्याच्यामध्ये अतिवृष्टीची सोयाबीनला नाही देणार समजा, पण ज्या ठिकाणी तर मनुष्यहानी झालेली आहे, पशुहानी झालेली आहे. पशुहानीमध्ये गाय आहे, म्हैस आहे, बैल आहे, शेळी आहे, कोंबडी आहे, सगळेच पशु आले, यांना सरकार जेवढी मदत देत आहे तेवढी आम्ही मदत देणार आहोत. जसं उदाहरणार्थ जीवितहानी झालेली माझ्याकडे तीन आहेत मतदारसंघामध्ये, तर तिघाला सरकार चार चार लाख रुपये देतं, तर आमची एन जी ओ चार चार लाख रुपये प्रत्येकाला देणार आहे. बैल गेला बत्तीस सरकार देतं, बत्तीस आम्ही देणार आहोत. म्हैस आणि दूध गाय गेली तर सदतीस हजार पाचशे सरकार देतं, आम्ही सदतीस पाचशे देणार आहोत. शिळीला शिळीला सरकार चार हजार देतं, आम्ही चार हजार देणार आहे. कोंबडीला शं शंभर रुपये सरकार देतं, मी पाचशे रुपये कोंबडीला देणार आहे. जेणेकरून खऱ्या अर्थानं ते उभं राहिलं पाहिजे. त्याचबरोबर घरामध्ये जे पाणी शिरलं, जी घरं पाण्यामध्ये होते त्यांना सरकार दहा हजार देते, आमचे दहा हजार रुपये त्यात ॲड. घर पडलं आहे, भिंत पडली आहे, माळून पडलं आहे, चार हजार सरकार देते, चार हजार आम्ही देणार आहोत. एकूण डायरेक्ट मनुष्यांना जिथं त्रास झालेला आहे या पुरामुळं याच्यामुळं, त्या ठिकाणी एक मदत करून दिलासा देण्याचं काम किंवा उभा करण्याचं काम या निमित्तानं करतोय. उदाहरण समजा एका शेतकरी दोन बैल होते, एक बैल वाहून गेला, एक बैल तो पुसू शकत नाही, दुसरा बैल घेऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना दुसरा बैल घ्यावा आणि शेती आपली कामाला लागावी यासाठी ही मदत आहे. एखादी म्हैस दुभती गेलेली आहे एका शेतकऱ्याची, लेकरं घरात लहान लहान दुधाचे आहेत, ते लेकर तुटले, दूध तुटलं, म्हैस पण वाहून गेली, सरकारचे पैसे सदतीस हजार पाचशे आले, ते खर्चून पार करतील दिवाळीमध्ये. सदतीस पाचशेला म्हैस येतच नाही, सत साठ सत्तरच्या खाली म्हैसच नाही कसलीच. सदतीस पाचशे सरकारचे, सदतीस पाचशे आमचे, शंभर टक्के तो म्हैस घेईल, दुधाला दूध येईल आणि मग त्याच्या जो काही एक टाईम दूध विकतो सर शेतकरी, एक टाईम घरी खातो, त्याला त्याच्या पैशाचा धरा राहील. एकूण खऱ्या अर्थानं शेतकरी उभा राहिला पाहिजे असा प्रामाणिक प्रयत्न मी माझ्या जनतेसाठी करतोय, एवढंच मला यात म्हणायचं.
अ, या कार्यक्रमाचं नियोजन किती तारखेला होणार आहे आणि
पंधरा तारखेला माननीय हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे आणि आपले शेतकऱ्याचे खऱ्या अर्थानं हितैषी असलेले बीबी ठोंबरे साहेब यांच्या शुभहस्ते हे वाटप होणार आहे.
खरडून गेलेल्या जमिनीसाठी काही विशेष
खरडून गेलेल्या जमिनीसाठी शासनाच्या माध्यमातून सत्तेचाळीस हजार रुपये आपण देणार आहोत आणि नरेगाच्या माध्यमातून साधारण तीन लाख रुपये, साधारण तीन लाख अठ्ठेचाळीस हजार साडेतीन लाख रुपये या निमित्तानं हेक्टरी मिळणार आहेत.
अ, सर्वे करताना आता काही जणांच्या तक्रारी येतात की
आता ठीक आहे, सर्वे करताना काय अडचणी येत आहेत, मी आता अधिकाऱ्याची तुमची प्रेस झाली की लगेच अधिकाऱ्याची बैठक बोलवलेली आहे.
अ, ते
ज्यांना कुठं अडचणी येत आहेत त्यांनी माझ्या कार्यालयात संपर्क करायचा आहे. अधिकाऱ्यांना पण दोष देण्याचा मतलब नाही. गे तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, अधिकारी गेल्या महिन्याभरापासून डोळ्यात तेल घालून काम करतायत, रस्त्यावर काम करतायत, रविवार बघितले नाही, शनिवार बघितले नाही, सुट्टी बघितली नाही अधिकाऱ्यांनी. अधिकारी काम करतायत. अधिकाऱ्याचं मनोबल कृपया खचू देऊ नका, अधिकाऱ्याचं मनोबल वाढेल असं आपण वक्तव्य करावं अशी माझी विनंती आहे.
अ, जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही जे सूचना केल्या की बाबा अठरा प्लॉट बघा, तर त्या संदर्भात काय?
हां, ते काय झालेलं आहे की काही ठिकाणी रँडमली विमा कंपन्या आणि शासकीय अधिकारी प्लॉट पाहत आहेत, ते बारा प्लॉट पा पाहत आहेत, तर काही ठिकाणी यील्ड जास्त आहे. मी सांगितलं की बाबा सो अठरा प्लॉट पहा, अठरा प्लॉट पहा, म्हणून सहा प्लॉट आणखी मी विनंती केली कलेक्टरांना, ते सहा प्लॉट वाढलेत, त्यामुळे रँडमली बारा प्लॉट अठरा प्लॉट बघितले जातील आणि त्याचा ॲव्हरेज काढून शेतकऱ्याला भरीव मदत मिळेल असा माझा प्रयत्न आहे.
संपादक रत्नाकर निलंगेकर, लातूर दर्पण.